सध्या वाडा नगरपंचायतच्या निवडणुका लागल्या आहेत आणि या मतदानाचा आजचा दिवस आहे. आताची एक त्यामधील मोठी बातमी समोर आली आहे. विरोधात असलेल्या दोन नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मैत्रिणींची मतदान केंद्राबाहेर गळाभेट. वाडा नगरपंचायतच्या नगराध्यक्ष पदाच्या शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार हेमांगी पाटील आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार निकिता गंधे यांची गळाभेट पाहायला मिळाली. दोन्ही वर्ग मैत्रिणी एकमेकांच्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत, मात्र मतदान केंद्राबाहेरच गळाभेट घेत दिल्या एकमेकांना शुभेच्छा.
मुलाखतीत पण बोलली की ही माझी मैत्रीण आहे, वर्ग मैत्रीण आहे.
हो, नंतर मला माहिती झालं तू ये म्हणून. खरंच नक्की नंतर मग तू
सर, फोटो होऊन जाऊ दे आमचा दोघींचा गळा भेट. हात असा वर घे, इकडे घे ना.
ओके. ओके.